देवगड तालुक्यातील पडेल कॅन्टीन इथं डॉक्टर अमोल तेली मित्रमंडळ पुरस्कृत एक लाख तेवीस हजार रुपयांची रिफायनरी विरोधी दहीहंडी बांधण्यात आली होती. एकच जिद्द रिफायनरी रद्द ची जोरदार घोषणाबाजी करत सोमवारी सायंकाळी उशिरा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत यांच्या हस्ते रिफायनरी विरोधी दहीहंडी फोडण्यात आली. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष तथा आमदार नितेश राणे यांचा सच्चा कार्यकर्ता म्हणून जनमानसात स्वतःचं वेगळेपण टिकवून ठेवलेल्या डॉक्टर अमोल तेली यांनी पडेल कॅन्टीन येथे रिफायनरी प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी रिफायनरी विरोधी दहीहंडीचं आयोजन केलं होतं. डॉक्टर अमोल तेली मित्रमंडळ पुरस्कृत या सोहळ्याला पडेल कॅन्टीनचा संपूर्ण परिसर गोविंदा पथक आणि रिफायनरी विरोधी नागरिकांच्या गर्दीने तुडुंब भरून गेलेला पाहायला मिळाला. सायंकाळी चार वाजल्यापासून जिल्ह्यातील विविध गोविंदा पथके पडेल कॅन्टीनच्या परिसरात एकत्र आली होती. देवगड तालुक्याची शान असलेली डॉक्टर अमोल तेली मित्रमंडळाच्या दहीहंडीचं हे चौथं वर्ष. अवघ्या चार वर्षाच्या कालावधीत या दहीहंडीने संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातही नावलौकिक मिळवला आहे. विजयदुर्ग विभागातील गिर्ये, रामेश्वर आणि आजूबाजूच्या गावांवर रिफायनरी प्रकल्पाचं संकट घोंगावत असल्यामुळे यावर्षीच्या पडेल कॅन्टीन इथं आयोजित करण्यात आलेल्या रिफायनरी विरोधी दहीहंडीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. दहीहंडी स्पर्धेला महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत, तालुकाध्यक्ष संदीप साटम, महिला तालुकाध्यक्ष सौभाग्यवती प्रीती वाडेकर, युवक तालुकाध्यक्ष उत्तम बिर्जे, नगराध्यक्ष योगेश चांदोस्कर, उपनगराध्यक्ष संजय तारकर, माजी नगराध्यक्ष सौभाग्यवती प्रियांका साळसकर, नगरसेवक नीरज घाडी, पंचायत समिती सदस्य रवी पाळेकर, जिल्हा सरचिटणीस आरिफ बगदादी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष प्रकाश राणे, आजूबाजूच्या विविध गावातील सरपंच, देवगड जामसंडे नगरपंचायतचे नगरसेवक, राजापूरचे शिवसेना नगरसेवक आणि विविध मान्यवरांनी या दहीहंडी स्पर्धेच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती दर्शवलेली पाहायला मिळाली. जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे माजी उपाध्यक्ष जनार्दन तेली यांच्या शुभ हस्ते दहीहंडी स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. यावर्षी जिल्हाभरातून आणि जिल्हाबाहेरून सुद्धा आलेल्या एकूण सोळा गोविंदा पथकांनी दहीहंडी स्पर्धेत सहभाग घेतला होता. गोविंदा पथकांनी एकावर एक थर रचत उपस्थित नागरिक आणि मान्यवरांना सलामी देत दहीहंडी स्पर्धेची सुरुवात झाली.
अगदी जलद रीतीने थर लावण्याचा प्रयत्न. पाचवा थर सज्जानी.
सहावा थर लावण्याचा प्रयत्न, त्यानंतर सातवा थरासाठी एक चिमुकला वरती आहे आणि सातव्या थराचा प्रयत्न आहे आणि चिमुकल्याने सलामी दिलेली आहे. वा, क्या बात है. खूपच सुंदर. महाकाली गोविंदा पथक आडिवरे विलेवाले दादा ऐका. श्रीकृष्ण हा युग पुरुष ठरला. शुभेच्छा आहेत सलामीसाठी. अली की जय.
रिफायनरी विरोधी दहीहंडीचा अनोखा कार्यक्रम पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिक पडेल कॅन्टीन इथं गोळा झाले होते. राजापूर येथून आलेल्या शिवशक्ती गोविंदा पथकाने सादर केलेल्या नृत्याने सर्वांचंच लक्ष वेधून घेत एक आनंददायी माहोल तयार केला.
आपला कोकण लाईव्हचे वार्ताहर मित्र विष्णू गावडे तसेच जय महाराष्ट्र चॅनलचे विशाल रेवणेकर येथे उपस्थित आहेत. तसेच तालमिनी अनंत पाताडे यांचे आम्ही या पत्रकार मित्रांचं आम्ही मनापासून स्वागत करतो आहोत. डॉक्टर अमोल तेली मित्रमंडळ पुरस्कृत रिफायनरी विरोधी दहीहंडी स्पर्धा, एकच जिद्द, रिफायनरी रद्द. वा वा.
ज्या क्षणाची सर्वजण आतुरतेनं वाट पाहत होते तो क्षण जवळ आला. एकच जिद्द रिफायनरी रद्दच्या घोषणा देत महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत यांच्या हस्ते रिफायनरी विरोधी उभी करण्यात आलेली प्रतिकात्मक दहीहंडी फोडण्यात आली. कंसरूपी रिफायनरी प्रकल्पाची हंडी फोडण्यासाठी श्रीकृष्णाच्या रूपात आमदार नितेश राणे नेहमी येथील जनतेच्या सोबत असल्याची आशावादी प्रतिक्रिया दत्ता सामंत यांनी उपस्थितांशी बोलताना व्यक्त केली.
मला वाटतं आमच्या इथले आमदार आहेत ते कृष्ण अवतारातले जे आमदार म्हणायला हरकत नाही. एक युवक आकर्षक एक गोंडस असे व्यक्तिमत्व या महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करतात आणि कंसरूपी जी रिफायनरी आहे ते हे आमदार आमचे फोडल्याशिवाय राहणार नाही. कारण एका आमदारांनी जनतेच्या बाजूने उभा राहण्याचं जो ध्यास घेतलाय, जनतेवरती अन्याय झाल्यानंतर जनतेच्या बाजूने आपण राहिलं पाहिजे. आणि या देवगडचं जे नैसर्गिक आंबा असेल, मच्छी असेल किंवा नाना राजापूरचं असेल, या सर्व आपल्या शेतकऱ्यांवरती जे संकट होऊ घातलेलं आहे शासनाने, आणि हा संकट दूर करण्यासाठी आज अमोल त्यांनी कंसरूपी मी म्हणेन ही दहीहंडी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आज दहीहंडी हे गोपालकाला जे सर्व संघ या ठिकाणी उपस्थित राहिले मोठ्या आनंदाने. राजापूर पासून मी बघितले आनंदाने आनंद लुटतायत, चांगली प्रगती केली आहे, सात हजार लावतायत. आणि ही दहीहंडी फोडण्यासाठी जे उपस्थित आहेत ते सगळे गोपाळ असतील, हे सगळे रिफायनरी विरोधातलेच मंडळी उपस्थित आहेत. त्यामुळे सगळेच मंडळी माझ्या माहितीप्रमाणे साखर लावल्याशिवाय राहणार नाही, का त्यांची जिद्द आहे. दहीहंडी फोडण्यापेक्षा ग्रीन रिफायनरीच्या विरोधात ही दहीहंडी आहे, म्हणून आम्ही जिद्दीने साखर लावणार अशी महत्वाकांक्षी आणि इच्छाशक्ती घेऊनच या ठिकाणी ही सर्व गोपाळ काला मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले. मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो.
यावेळी दत्ता सामंत यांच्या हस्ते डॉक्टर अमोल तेली निर्मित डबलबारी भजनाच्या ट्वेंटी ट्वेंटी सामन्याच्या सीडीचे अनावरण करण्यात आलं. मागील चार वर्षापासून पडेल कॅन्टीन या ठिकाणी उभारण्यात येत असलेली दहीहंडी येथील जनतेला शहरी भागाप्रमाणे गावातही दहीहंडी कार्यक्रमाचा आनंद घेता यावा या उद्देशाने सुरू केली होती. पण आता देवगड आणि नाणार भागावर आलेल्या रिफायनरी संकटामुळे वेगवेगळ्या माध्यमातून विरोध दर्शवण्यासाठी आपण यावर्षी रिफायनरी विरोधी दहीहंडी उभारली असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानचे देवगड तालुकाध्यक्ष डॉक्टर अमोल तेली यांनी कोकण नाऊशी बोलताना व्यक्त केली.
गेल्या चार वर्षापासून इथे आम्ही दहीहंडी उत्सव साजरा करतो. सर्वप्रथम दहीहंडी उत्सव साजरा करण्याचा इथला उद्देश आमचा चार वर्षापूर्वी असा होता की ज्याप्रमाणे मुंबई, पुणे, कोल्हापूर इथल्या नागरिकांना किंवा इथल्या लोक ज्याप्रमाणे दहीहंडी उत्सवाचा आनंद घेतात तोच आनंद आमच्या देवगड तालुक्यातल्या नागरिकांना मिळावा ह्या एका उद्देशाने आम्ही गेल्या चार वर्षापूर्वी हा दहीहंडी उत्सव साजरा केला. पण ह्या वर्षीची दहीहंडी उत्सव हा आमच्यासाठी आणि आमच्या देवगड तालुक्यासाठी एक आगळा वेगळा दहीहंडी उत्सव म्हणून आम्ही सर्वजण ह्या उत्सवाकडे बघत होतो. कारण शासनाने जो आमच्या देवगड तालुक्यावरती रिफायनरी, विनाशकारी रिफायनरी प्रकल्प जो लादला आहे त्या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी म्हणून आम्ही ह्या दहीहंडी उत्सवाचा एक आम्ही माध्यम म्हणून वापर केलेला आहे. जिथे जिथे आम्हाला ह्या the refinery प्रकल्पाला विरोध करण्याची संधी मिळेल तिथे तिथे आम्ही महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष म्हणून विरोध केलेला आहे. आमच्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष नारायणराव राणेसाहेब, त्याचप्रमाणे माजी खासदार डॉक्टर निलेशजी राणेसाहेब आणि आमचे लाडके नेतृत्व ह्या विभागाचे आमदार सन्माननीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी पहिल्या दिवसापासून ह्या प्रकल्पाला विरोध केलेला आहे. आम्ही ह्या इथल्या प्रकल्पग्रस्त लोकांबरोबर पहिल्या दिवसापासून आहोत आणि त्यासाठीच ह्या वर्षीची दहीहंडी उत्सव हा रिफायनरी विरोधीचा दहीहंडी उत्सव म्हणून आम्ही संपूर्ण देवगड तालुक्याने हा साजरा केलेला आहे. आणि आपण पाहायला बघितला असाल की ह्या दहीहंडी उत्सवाला गेल्या तीन वर्षामध्ये जेव जेवढा प्रतिसाद मिळाला नाही त्याच्या डबल प्रतिसाद ह्या वर्षी मिळाला. आमचं एकच लक्ष आहे, जेणेकरून आम्ही प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा संधी मिळेल त्यावेळी आम्ही शासनाचा लक्ष आम्ही वेधण्याचा प्रयत्न करतो. मग ते आम्ही रस्त्यावरती उतरून आंदोलन करायचं असोत, पत्रकार परिषदेमार्फत आम्हाला काही आमच्या मागण्या मांडायच्या असतील त्या असोत. आता हा दहीहंडी उत्सव, त्या दहीहंडी उत्सवात आम्ही साजरा करू, रिफायनरी विरुद्ध दहीहंडी उत्सव साजरा करून आम्ही हे दाखवून दिलेलं आहे की हा रिफायनरी प्रकल्प आम्ही इथे काही केला होऊ देणार नाही. आमच्या मागे एक खंबीर नेतृत्व आहे, आमदार नितेश राणे, जे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एक पहिल्या दहा क्रमांकामध्ये आमदारांमध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं, असे खंबीर नेतृत्व आमच्या मागे आहे. त्यामुळे ह्या रिफायनरी प्रकल्पाच्या संदर्भात आमच्या विरुद्ध आम आमच्या अंगावर कोण जर आलं तर त्यांच्या घरात घुसून आम्ही शिंगावर घेण्याचं कमी करणार नाही, हे आपल्या माध्यमातून सांगतो.
डॉक्टर अमोल तेली मित्रमंडळ पुरस्कृत दहीहंडी स्पर्धेत एकूण सोळा संघांनी सहभाग घेतला होता. अखेर तिल्लोट गावातील गोविंदा पथकाने मोठ्या जल्लोषात दहीहंडी फोडली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते त्यांना बक्षीस आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं.
नाही, अतिशय सुंदर अशी ही कल्पना होती त्यांची, अतिशय सुंदर कल्पना होती आणि ना आम्हालाही आणि बाकीच्या मंडळांनाही त्याचं खूप म्हणजे बरं वाटलं. असेच काही नाही काही वेगळे प्रकल्प राबवायला पाहिजे पक्षाच्या माध्यमातून. आणि ना आमदार साहेबांबरोबरच आम्ही कायम आहोत, त्याच्यामुळे आम्ही कायमच राहणार.
यावेळी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे देवगड तालुकाध्यक्ष डॉक्टर अमोल तेली यांनी स्थानिकांच्या रिफायनरी विरोधाचा अचूक टायमिंग पकडत रिफायनरी विरोधी भरवलेल्या दहीहंडीची संपूर्ण देवगड तालुक्यात खुमासदार चर्चा सुरू होती. साईनाथ गावकर, Kokan Now, Devgad.
आणि सज्ज बोल बजरंग बली की जयची आरोळी देत सलामी देण्यासाठी सज्ज. सगळ्यांचे लक्ष वरील दोन थरांकडे.